आज आपण या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या खातेधारकांसाठी एक महत्वाची बातमी देणार आहोत. जसे की पोस्टाच्या या महत्वाच्या नियमात बदल करण्यात आलेला आहे, तरीही पोस्टाच्या खातेदारांना ही महत्वपूर्ण माहिती जाणून घेणे आवश्यक आहे. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर का आपले पोस्ट ऑफिसमध्ये खाते असेल तर तुमच्यासाठी हे जाणून घेणे खूप महत्वाचे आहे. पोस्ट ऑफिसमधील बचत खात्याशी संबंधित नियमांमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. आता दर महिन्याला एटीएम कार्ड ट्रान्झॅक्शनवर म्हणजे एटीएम कार्ड व्यवहारांवर खातेदारांना अधिक शुल्क द्यावे लागतील. आता post office एटीएम कार्डवरील चार्जेस इतर बँकांप्रमाणेच राहतील. आता पाहू पोस्ट ऑफिसच्या खातेधारकांसाठी काय नवीन नियम आहेत ते. नंबर एक, पोस्टाच्या नवीन नियमानुसार बेसिक बचत खातेदारांना एका महिन्यात पाच एटीएम व्यवहारांसाठी म्हणजे पाच एटीएम ट्रान्झॅक्शनसाठी कोणतेही चार्ज द्यावे लागणार नाहीत. मात्र यानंतरच्या होणाऱ्या प्रत्येक व्यवहारांवर दहा रुपये प्लस जीएसटी एवढा चार्ज द्यावा लागेल व बिगर आर्थिक व्यवहारांसाठी पाच रुपये प्लस जीएसटी चार्ज द्यावा लागेल. आता नंबर दोन, पोस्ट ऑफिसच्या एटीएम डेबिट कार्डवरील वार्षिक मेंटेनन्स चार्जेस म्हणजे शुल्क एकशे पंचवीस रुपये प्लस जीएसटी द्यावा लागेल. आता नंबर तीन, जर का तुमचे एटीएम कार्ड हरवले किंवा गहाळ झाले असेल तर पोस्ट विभागाने काढलेल्या नवीन परिपत्रकानुसार नवीन एटीएम कार्डसाठी खातेदारांना तीनशे रुपये प्लस जीएसटी एवढा चार्ज द्यावा लागेल व तसेच खात्यात पैसे नसल्यामुळे एटीएम व्यवहार रद्द झाल्यास ग्राहकांना वीस रुपये प्लस जीएसटी इतका चार्ज द्यावा लागेल. आता नंबर चार, इंडियन पोस्ट त्यांच्या ग्राहकांना पाठवलेल्या एस एम एस अलर्टसाठी आता बारा रुपये प्लस जीएसटी इतके शुल्क आकारणार आहे. तसेच दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पोस्टाच्या खातेदारांना किमान शिल्लक बॅलन्स खात्यात ठेवावा लागेल. जर का खात्यात बॅलन्स नसल्यामुळे पीओएस किंवा एटीएम व्यवहार नाकारला गेला तर ग्राहकांना त्यासाठी वीस रुपये प्लस जीएसटी इतका चार्ज द्यावा लागेल. इतर बँकेच्या एटीएम कार्ड प्रमाणे सरकारने इंडिया पोस्टच्या एटीएम कार्डवरील मर्यादा देखील निश्चित केली आहे. इंडिया पोस्टच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या माहितीनुसार पोस्टाच्या एटीएम कार्डद्वारे एका दिवसात केवळ पंचवीस हजार रुपये काढले जाऊ शकतात व तसेच तुम्ही एका वेळी फक्त दहा हजार रुपये काढू शकता. जर का तुम्हाला एका दिवसात पंचवीस हजार रुपये काढायचेच असतील तर त्यासाठी तुम्हाला दहा हजार रुपये दोनदा आणि एकदा पाच हजार रुपये काढावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.